चला, आजची आपली दुसरी ऑर्डर तयार आहे मंडळी. बघू शकता, मस्त पारंपरिक पद्धतीने तांब्या पितळाच्या हांडीमध्ये कढी बनवलेली आहे. इकडे लगेच मसाले भात, इकडे लगेच पाटोडी आमटी झालेली आहे आपली, ती पण छान पितळाच्या पातेल्यात बनवली मस्त. मसाले भाताची क्वांटिटी जास्त होती म्हणून त्याला ॲल्युमिनियमचं पातेलं ठेवावं लागलं. म्हणजे जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत म्हटली होती, जास्त क्वांटिटी असली तर आपल्याला ॲल्युमिनियमचे पातेले ठेवावे लागतात, वीस पंचवीस लोकांची असली तर हे छोटे पितळाचे तांब्याचे ठेवावे लागतात. बघू शकता कशी छान कढी झालेली मस्त. आणि आपल्या अहिरे ताई पार्सल घ्यायला पण आलेले आहेत आज, त्यांच्याकडे काही गेट टुगेदर आहे तर त्यांची ऑर्डर घ्यायला आले. आज चला आपण त्यांचा अभिप्राय विचारूया, आमच्याकडचं जेवण त्यांना कसं वाटतं. बघा, या आपल्या अहिरे ताई आलेल्या आहे. ताई, तुम्हाला आमच्या किचनचं जेवण कसं वाटतं? म्हणजे गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनचं जेवण कसं वाटतं तुम्हाला?
तो अ, जेवण एकदम छान आहे आणि स्वादिष्ट आणि रुचकर आहे. त्याचबरोबर आहे ना, आरोग्याला ते चांगलं आहे. म्हणजे घरगुती असल्यामुळे ना, त्याच्यामध्ये जे मसाले वगैरे वापरले जातात किंवा तेल जे वापरलं जातं ते चांगल्या क्वालिटीचं असल्यामुळे की आम्हाला त्याचा त्रास होत नाही आणि जेवण एकदम स्वादिष्ट पण असतं आणि छान पण असतं.
हां, बरोबर, असं.
त्याच्यामुळे आम्हाला घरगुती.
आणि आपल्या ताई नेहमीच आम आमच्याकडून जेवण नेतात. म्हणजे असं लोक कसं हॉटेलला वगैरे जाण्याचं एकदम हे करतात, पण मग ताईंचं तसं नाही आहे. ताईंना असं वाटतं की घरगुती खावं, पोरांनाही त्रास होणार नाही आणि आपल्यालाही त्रास होणार नाही. ताई टीचर आहेत आपल्या. चला आता ताईंचं पार्सल पॅक करूया. <laughs> चला आता ताईंचं पार्सल पॅक करूया. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्कीच कळवत जा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर रोजचे तुम्हाला आमच्याकडे काय काय मेन्यू बनतात तुम्हाला सर्व बघायला मिळत जातील. मसाले भात पण खूप अप्रतिम खानदेशी मसाले भात खूप मस्त होत झालेला असतो हा, लग्नाच्या पंक्तीसारखा आणि घरगुती पण, बाकी अजिबात त्रास होत नाही आपल्या जेवणाचा. आणि व्हिडिओ आमचे शेअर करत चला, लाईक करत चला आणि कमेंट करून नक्कीच कळवत चला की आमच्याकडे आमच्याकडचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला कसे वाटतात. चला, धन्यवाद.